बघताय ABP Majha. बातमी येते बच्चू कडूंच्या आंदोलनासंदर्भातली. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा सहावा दिवस आहे आणि बच्चू कडूंना भेटण्याकरता महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष chandrasekhar bawankule हे आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत आणि सध्या त्यांची भेट सुरू आहे. बच्चू कडूंच्या या आंदोलनावर आता तरी त्यामुळे तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद. आता थोडं शांतता ठेवा.
तर विविध प्रश्नांवर bacchu kadu यांनी andolan सुरू केलेलं आहे. अन्नत्याग andolan आहे ज्याचा आजचा सहावा दिवस आहे आणि आता मंत्री बावनकुळे हे बच्चू कडूंच्या सोबत संवाद साधत आहेत. सध्या ते तिकडे पोहोचलेले आहेत आणि या भेटीनंतर तरी आता आंदोलनावर तोडगा निघतो का पाहणं महत्त्वाचं आहे. प्रणय निर्माण आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. प्रणय,
अश्विन, मागील सहा दिवसापासून बच्चू कडू हे अन्नत्याग उपोषणाला बसलेले गुरुकुंज मोझरी या ठिकाणी. सतरा मागण्या बच्चू कडूच्या आणि त्यातल्या दोन मागण्या ह्या प्रमुख आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांना आणि विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे, या दोन प्रमुख मागण्या आणि इतर सतरा मागण्या घेऊन उपोषणाला बसलेले. आणि सहा दिवसापासून कोणत्याही सरकारने दखल न घेतल्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते आणि बच्चू कडू यांची प्रकृती सुद्धा अतिशय खालावलेली आहे. पाच किलो त्यांचं वजन कमी झालेले आहे, बीपी सुद्धा लो झालेला आहे आणि उलट्या होत आहे. त्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि राज्यभर andolan सुरू आहे आणि त्यातल्या त्यात amravati जिल्ह्यामध्ये खूप andolan सुरू आहे. अखेर आज पालकमंत्री जे आहे amravati चे पालकमंत्री chandrasekhar bawankule हे बच्चू कडूंच्या भेटीला आलेले आहे. त्यांची चर्चा सुरू आहे. ज्या मागण्या आहे त्या मागण्यासंदर्भात बावनकुळे सध्या बोलत आहे आणि यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत सुद्धा फोनवर चर्चा झाल्याची माहिती आपल्याला मिळते. कोणाशी बोलले माहिती, परंतु आपल्याला जी माहिती मिळते की मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी फोनवरती चर्चा करताय, कारण जो निर्णय आहे तो कर्जमाफीचा तो मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करूनच बावनकुळे बच्चू कडूंना काय आश्वासन देतात हे आता थोड्या वेळानं आपल्याला माहिती मिळेल.
खरंय,
परंतु आता तोडगा निघतो का आणि बच्चू कडू आपल्या मागण्यावर ठाम राहतात का आणि याच्यातून काय तोडगा निघते हे पाहणं आता महत्त्वाचं राहील.
नक्कीच, ठीक आहे प्रणय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
अश्विन.